Shri Swami Samarth मैत्रिणींनो, तर मी चालली आहे स्वामी समर्थाच्या मंदिरात आणि मी घातला आहे आज गुरुवारचा पिवळा कलर. आज दत्तात्रयाला आणि स्वामी समर्थाला पण पिवळाच कलर घालतात. तर चला, मी जाणार आहे आता मंदिरामध्ये, मग तुम्हाला मी भेटते तिथंच आमच्या तिथल्या स्वामी समर्थाच्या मंदिरात गेल्यानंतर. आणि दिवाबत्ती पण झाली, आता संध्याकाळचे सात वाजले. चला आपण भेटूया मंदिरामध्ये. सो मी आली आता स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. बघा किती छान मंदिर आहे, खूप मोठा परिसर परिसर आहे. इथे खेळायला मुलांना पण जागा आहे. इथे छोटंसं दत्तांचं मंदिर आहे. सो हे आपण बाहेर येताना स्वामींचं दर्शन घेऊन मग मी तुम्हाला दाखवते. बघ किती सुंदर झाडं वगैरे लावले आहेत इथे. हे आहे गेट स्वामींच्या मंदिराचं. तर आता इथनं आतमध्ये गेल्यानंतर इथे उजव्या साईडला झाड आहे याचं, उमराचं. हे बघा श्री स्वामी समर्थ. बघा सगळेजण लाईनीला लागलेले आहेत इथे दर्शनासाठी. खूप मोठी लाईन आहे बघा इथे. आता तरी काहीच नाही, आता वाजले आहेत आठ. थोडी आरती वगैरे झाली, आम्हाला जायला उशीरच झाला, त्यामुळे इथे प्रसाद चालू आहे. पलीकडल्या उजव्या साईडला खूप मोठं सेड आहे, जिथे आरती झाल्यानंतर मग भाविक भक्तांना प्रसादासाठी लाईन लावावं लागते. प्रसादाची लाईन लागल्यावर भरपूर गर्दी होते. श्री स्वामी समर्थ. तर घ्या आता आमच्या स्वामी आमच्या इथल्या सॉरी आमच्या इथल्या स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन. या सगळे दर्शनाला. सो बघा किती सुंदर मूर्ती आहे स्वामींची, खूप छान असं वाटते बघतच राहावं. मूर्तीसमोरून सरकूच नाही. इथे मी सांगत होते थोडी गर्दी होती ना तिथे, तर थोडं साईडला व्हायला थोडी सेवा पण करावं लागते स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर. आणि मग मी घेतलं एकदा परत दर्शन स्वामींचं. खूप छान वाटते इथं, असं वाटते की इथनं बाहेरच नाही जावं, इतकं छान असं स्वामींच्या मूर्तीकडेच बघत राहावं असं वाटते. मला तर खूप छान वाटते इथं गेल्यानंतर. मी मंदिरात गेल्यानंतर जवळजवळ एक दीड तास तिथंच बसत असते. माझी मैत्रीण, तुम्हा सगळ्यांना आम्ही दोघी म्हणत आहोत श्री स्वामी समर्थ. तर या तुम्ही पण स्वामींच्या दर्शनासाठी. छान आहे मंदिर, खूप छान आहे इथला परिसर. इथं गेल्यानंतर मन असं प्रसन्न होते आणि असंही स्वामींच्या दारात गेल्यावर कुठल्या भक्ताचं दुःख कमी होत नाही, नक्कीच होते. खूप बरं वाटते स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर. आणि इथे सगळे बैठकीला बसतात, माळ जपतात. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आलो बाहेर आता मंदिराच्या. बघा मंदिराच्या बाहेरचा हा परिसर आहे आणि हे स्वामींच्या मंदिराचं परिसर आहे. आणि जेव्हा आपण, मी दाखवेल समोर तुम्हाला, तर स्वामींच्या मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर सरळ तिथेच दत्तांचं सुद्धा मंदिर आहे. उमराचं झाड आहे आणि उमराच्या झाडाखाली एक छोटंसं दत्तांचं मंदिर. हे बघा, हे आहे स्वामींचा परिसर. खूप मोठं आहे, झाडं वगैरे. दुपारी चार वाजता आलं नाही तर खूप छान आहे. हे का जय श्री दत्तगुरू.
सगळीकडे मला फेमस
आम्ही
आम्ही चाललो आहे,
काय ठिकाणी मला.
असं दर्शन घेतलं आणि खाली येत आहोत आम्ही.
तर आम्ही चाललो आहे आता खाली. हे बघा, हे आहेत
आणि इथे माझ्या मैत्रिणीच्या आणि माझ्या थोड्याशा <laughs> गप्पा चालल्या आहेत.
आणि हे खूप आणि या खूप लाजत आहेत.
त्या म्हणत आहेत की मला पण दाखव आता तू <laughs> सगळ्या यूट्यूब फॅमिलीला.
बघा,
तर मी बोलली की हा. आणि मग इथं खाली उतरायचं, वरतून खाली.
हे आहे आमच्या स्वामी समर्थाचं मंदिर.
त्याच्यानंतर मी तुमच्याशी शेअर करते नंतर.
मंदिरातनं आली घरी आता.
तिथं अजून एक मंदिर आहे आणि मी आली घरी आता.
खूप छान दर्शन झालं. मंदिरामध्ये खूप गर्दी होती भरपूर अशी. तर आता मी देवाला नैवेद्य दाखणार दाखवणार आहे आणि उपवास सोडणार आहे. श्री स्वामी समर्थ.
हात घाल नको, बंद कर शिव. या सगळे जेवायला मी सोडत आहे उपवास गुरुवारचा. तर बघा मी जेवणात काय काय बनवलं. हे बघा, मी बनवलं आहे शेंगदाण्याची पोळी, भाजी आणि हे आहे भात, खिचडी भात तुरीच्या डाळीचा. आणि हे आहे स्वामींच्या मंदिरातला प्रसाद. तर या सगळे जेवायला आता मी सोडणार आहे उपवास. तर चला मग, श्री स्वामी समर्थ.